कागदाच्या कचऱ्याचा पुनर्वापर करण्याचं आवाहन आज पंतप्रधानांनी मन की बातच्या माध्यमातून केलंय. जालन्याचे सुनील मदारे देखील प्लास्टिक वापर टाळून पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या हेतूनं वर्तमानपत्राच्या रद्दीपासून कागदी पिशव्या बनवण्याचा व्यवसाय करतायत. शहरात होणारा प्लास्टिक पिशव्यांचा प्रचंड वापर, त्यातून होणारा त्रास लक्षात घेऊन जालना शहरातील नागरिकांनी प्लास्टिक पिशवीचा वापर टाळून कागदी पिशवी वापरण्यासाठी पुढाकार घेत सुनील यांनी रद्दी पेपरपासून कागदी पिशव्या बनवण्याचा घरगुती व्यवसाय सुरू केला. औषधी कंपनीचे विक्री प्रतिनिधी असलेल्या सुनील मदारे यांनी जोडधंदा म्हणून सुरू केलेल्या या कागदी पिशव्या मेडिकल स्टोअर्स, फळ विक्री करणारे, स्वीट मार्ट यांच्या पसंतीला पडल्या आहेत. जालना महानगरपालिका क्षेत्रात प्लास्टिक पिशवी वापरण्यावर बंदी घालण्यात आल्यानं सुनील यांच्या व्यवसायाला चांगली उभारी आली आहे. सध्या त्यांच्याकडे रोज दीड हजारपेक्षा जास्त कागदी पिशव्या बनवल्या जात असून त्यातून त्यांना खर्च वजा जाता रोज सहाशे ते सातशे रुपयांची कमाई होत आहे. तर महिन्याकाठी अठरा ते वीस हजारांची कमाई होत आहे. या कामात त्यांना त्यांचं कुटुंब देखील मदत करत असल्यानं आता त्यांचे पिशव्यांचे उत्पादन अजूनच वाढू लागलं आहे.
सर, पूर्ण म्हणजे आमचा परिवार वगैरे हे मला व्यवसायामध्ये म्हणजे मदत करते आणि मी कटिंग वगैरे करून म्हणजे त्यांना देतो, ते मग बाकीचे म्हणजे तयार करते. साधारणतः एक पॉकेट तयार करण्यासाठी म्हणजे एक दोन मिनटं लागते. त्या हिशोबाने म्हणजे सगळे करतात, त्या हिशोबाने म्हणजे थोडंसं जास्त स्टॉक वगैरे होऊन जातं आपल्याकडं.
ऑपरेशन सिंदूर आणि पाक पुरस्कृत दहशतवादाबद्दल भारताची भूमिका आंतरराष्ट्रीय मंचावर मांडण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ.